डोकं फिरतंय. कशा पाय तुमचं डोकं फिरतंय? कुणा कुणाचं डोकं फिरतंय त्यांनी कमेंट करून नक्कीच सांगा बरं का. कशासाठी आमच्यावर तुमचं डोकं फिरतंय, कारण काय आहे ते आम्हाला कळत. व्हिडिओ असं बनवतोय म्हणून तुमचं डोकं फिरतंय का? का डोकं दुखतंय? मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तसं. हा, असले व्हिडिओ बनवताय, तसले व्हिडिओ बनवताय. आता काय करते, रेसिपी बनवायचा क्लास लावते, म्हणजे किचन कुईंग होईल आहे का नाही. मी आता जी येतंय ती बनवून दाखवते का नाही? आता जी येत नाही त्याला आता काय करायचं सांगा बघू. डोकं दुखतंय, डोकं बोर होतंय म्हण व्हिडिओ बघून बघून. हा, तुम्हाला असं म्हणल्यावर बी राग येतोय, डोकं दुखतंय, तुम्हाला त्रास होतोय. आता मग तुम्हाला त्रास होतोय, आता त्याला आम्ही काय करणार सांगा बघू. हा, आता जी आता म्हणजे जसं आता जसं येतंय आता आपल्याकडं कंटेंट काय नसतंय, लोक काय बी असं आता हे करते ते दाखवते ते यूजसाठी ह्याच्यासाठी. आता मी काय दाखवू? आता आपल्याला लिहाय वाचाय बी येत नाही, काय नाही काय नाही, काय काय करून नाही दाखवणार आहे सांगा तुम्ही. हा, पोराला वाचाय येते त्या कमेंट ह्या आलेल्या, आपल्याला काय येत नाही तर आता काय आपण दाखवायचं सांगा. पोरगं वाचतंय कमेंट केलेल्या. हा, दीदी लागली खात बसली हे तर काय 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 बोलायचं आणि काय नाही. आता मला बी काय सुचत नाही व्हिडिओमध्ये काय बोलायचं आणि काय नाही. हा, जसा आपला आहे तसा असा बनवून टाकते या. आता मी रेसिपी पशी गेलीच नाही, किचन पशी गेलीच नाही, इथंच बसली या बेडवर आणि इथनंच व्हिडिओ बनवते. काय करायचं, काय दाखवायचं आणि काय नाही, मला बी काय सुचत नाही. आता झोपून उठली मी, तोंड हात पाय धुलं या, म्हणलं व्हिडिओ टाकला नाही सकाळपासून, काय सुधरणार आणि काय नाही, काय हे करावं आणि काय नाही, काय समजेना म्हणून म्हणलं चला आता थोडासा तरी टाकायलाच पाहिजे का म्हणून, छोटा का होईना म्हणून. आता जे आता आपण उद्योग केलाय त्याला आता व्हिडिओ टाकाय पाहिजे का नाही सांगा बघू. हा, काय आता असं लोकांसारखी भांडणं घसा घसा दाखवायची का काय दाखवायचं? आता होतंय एवढं तेवढं मन नाराज चालतंय तेवढं असतंय या. हा, काय बोलावं काय नाही मला बी काय समजत नाही. कॉमेडी करायला काय आमच्या घरात आता एवढी माणसं आहे का? स्वप्नील जातो शाळेत, स्वप्नीलचा पप्पा जाते ते कामाला. आता एक ती सुट्टी आहे म्हणून घरी आहे सोडा. आणि झालं सुट्टी आता त्याचं हेच झालंय, संपलंयच आता. 1 तारखेपासून त्याचं तास चालू आहे तर शाळेत. हे आता येईल त्या 1 तारखेपासून तास आहे त्याचं शाळेत चालू झालं. आता ते तर कशाचा घरी आहे, हाय तर मेन ही पिल्लूच. आता ह्या पिल्लूला घेऊन काय कॉमेडी करायची? हे पिल्ले तू कॉमेडी करणार का? आपलं हिडीव बघून डोकं दुखतंय ग लोकांचं, तू कॉमेडी करणार का मग?
करणार का? करती वय? हा, हे माझं पिलू म्हणतंय बघा कॉमेडी कर. काय करणार कॉमेडी तू? म्हणजे त्यांना असं बघायला छान वाटेल ती. काय कॉमेडी करणार सांग बघू. काय करणार, काय करणार? <laughs> हसायला लागलंय. आता मला स्वयंपाक बनवायचा या. मी आता म्हणजे जे घरात भाजी भाकरी चपाती जे काय बनतंय तेच असं म्हणजे दाखवायची. मी जेवाय बसलेली जे काय आपलं साध्या पद्धतीचं आहे तेच दाखवायचे. पण आता काय करणार, आता माझा बी नाही इलाज आहे, जे आहे ते आहे ते ते दाखवावं लागते. आता वेगळं काय दाखवणार सांगा बघू. आता बाहेर कुठं जात नाही येत नाही, तर आता बाहेरचं काय दाखवायचं मला तुम्ही सांगा. हे लहान आहे ना दीदी, बाहेर कुठं जात नाही, त्याच्यामुळं बाहेरचं हिडीव येत नाही ती. दीदी लहान असल्यामुळे मला बाहेर जाता येत नाही. गेली तर कधी तर असं म्हणजे आठवड्यातनं एकदा बँकेत किंवा दीदीला दवाखान्यात घेऊन किंवा नाही, हा एवढंच बाजारला झालं. ह्याच्या पलीकडे कुठं दुसरीकडे जात बी नाही आणि येत बी नाही. काय दाखवणार सांगा तुम्ही? हाय का नाही ग बाय? हाय का? ऊ करतय बघा, ऊ करतय, ऊ करतय. काय आता मला बी जे कसा आता देव जसा साथ देईल तसं बघू. आलं देवाच्या मनात चांगली साथ द्यायची ही ती तर बघूया, हाय का नाही. आता जी येतंय तीच येतंय आपल्याला, दुसरं काय आगळं वेगळं येतच नाही, तर काय करायचं सांगा. आता कसा कंटेन धरावा आणि कसा टाकावा ते समजत नाही. आणि कंटेन आपला हसतोय हाय असा साधा सिंपल, ही काही लोकांना असं आवडत नाही. आता काय करायचं, काय बनवायचं आणि काय दाखवायचं, माझं तर डोकं चालत नाही. घरातलं नाही, पब्लिकचं बी बरोबर आहे. रोज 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 एक एक असं बघून कंटाळत येतं या. कोणाला कॉमेडी आवडती, कोणाला छान छान काय पदार्थ केलेलं वेगळं बघायला आवडते ती. कोण नवीन काय असं नवीन कोणी काय बनवलंय म्हणजे आता ते तुम्हाला असं म्हणजे समजलं असेल की असं वेगळं काहीतरी बघायला आवडतंय. वेगळं काहीतरी म्हणजे आता मी तरी आता कसं 10 <laughs> अगं दिदे तुला खायला डाळ दिली होती, दीदीनं का सगळं वाटोळं केलंय, सगळी खाली सांडली डाळ. स्वप्नील आणि स्वप्नीलचे पप्पा आज गेले ती पालीला. मी गेली नाही, मला चल म्हणत होती पण मी गेली नाही. हे दीदी बारकी आहे, ऊन लय आहे आणि त्यांना जायलाच घरून 1 वाजलेला.
जागरण आहे हा. तिकडं पाहुण्यांचं, तिकडं गेली ती ती दोघं जण आणि येतेली आता ती. आता म्हणजे यायला त्यांना 5-6 वाजणार. आणि मी त्यांच्या बरोबर गेली होती. ती पोशाख घ्यायला लागतंय ना, गावात गेली ती पोशाख घेतला आणि साडी, कपडे, म्हणजे पॅन्ट पीस, शर्ट पीसच घेतला या. असे काय आपण म्हणजे हे घेतले नाही ते टावेल, टोपी, हे असला पोशाख घेऊन दिलेला आहे. हे पिलू बघतंय बघा. पिलिया कसा आहे आमच्या पिल्याचा वन साईड बघितला हाय का? छान छान. ह्या डिग्रीचा वन साईड इकडं फिरगत आहे असा असा ते फिरना. वन साईड मारलाय, वन साईड आहे का ना? तर चला, सगळ्यांना बाय बाय. आताच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. चला, बाय.